तेनकन मारी राहता सब फिराय फिराय उलटन बोलते दे दणका, असं बोलते दे दणका, ऐकून घेत नाही दे दणका. तेवढा मतात आहे तो दुसरा होणार राम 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 भाऊ राम राम, काय काम आहे? तेवढी मोगरी लागावती देतच का म्हणे आत आहे इले दोन कमी बटना तुले दोन देत. मागावं पण केव्हा मागावं याचं ज्ञान असलं पाहिजे. कोणी मागावं, कोणाकडे मागावं, कसं मागावं, केव्हा मागावं, काय मागावं याची गोष्ट मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. चांगलं मागितलं तर आपल्या आयुष्याचं सोनं होईल. पण महाराज आम्ही अल्पमती अज्ञानी माणसं आहे, काय मागावं तेवढं काही कळत नाही. मग नाथ बाबा आमची विनंती आहे, देव जर आमच्यावर प्रसन्न झाले तर आम्ही काय मागावं? तर नाथ बाबा सांगतात, मला जर काही देवाकडे मागायचं असेल तर देवाला एकच प्रार्थना करतो, चंचल असणारं मन तुझ्या चरणाजवळ असावं आणि संसाराच्या व्यसनापासून आम्ही दूर असावे. अभंगाच्या पहिल्या चरणात
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसने पडोने दे, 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 संसार व्यसने पडोने दे. नामस्मरण गळा संत समागम, नामस्मरण घाळा संत समागम, नामस्मरण गळा संत समागम, नामस्मरण गळा संत समागम.
संसार व्यसने पडोने दे, संसार व्यसनी पडोने दे, संसार व्यसनी पडोने दे, संसार व्यसनी पडोने दे,
संसार व्यसने
पडोने दे,
संसार व्यसने पडोने दे. नामस्मरण
कर संत समागम, नामस्मरण कर संत समागम, नामस्मरण कर संत समागम, नामस्मरण कर संत समागम.
अप्रतिम. नाथ बाबा सांगतात, देवाकडे जर काही मागायचं असेल तर आपलं चंचल असणार मन देवाच्या चरणी स्थिर व्हावं आणि भगवंत सदैव आपल्या मनात असावेत ही भगवंताकडे मागणी असली पाहिजे. देवाकडे देवालाच मागा, देवाकडे मागू नका तर देवालाच मागून घ्या, कुठे मागायची गरज राहणार नाही. पण सर्वात मोठा प्रश्न आहे, आपण देवाकडे देवासाठी जातच नाही, आपण फक्त आपल्या स्वार्थासाठी देवाकडे जातो. आपल्याला जर कोणी सांगितलं अमुक अमुक वेळेला अमुक अमुक कपडे परिधान करून अमुक अमुक झाडाच्या खाली जर आपण या वेळेला दिवा लावला तर तुम्हाला नोकरी लागून जाईल. महादेवावर जर अशा पद्धतीने बेलपत्र चढवलं तर मुलाचं लग्न होऊन जाईल. मी प्रामाणिक सांगतो, सर्वांचे भाव आहे, सर्वांची श्रद्धा आहे, अजिबात मला काही म्हणायचं नाही. पण आज जो समाज भगवंताकडे चालला तो भगवंतासाठी चालला की आपल्याला काहीतरी मिळावं म्हणून चालला. मला तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे. सर्वांचं तेच चालेल. जा, माझी तर विनंती आहे दादासाहेब, सर्वांनी पवित्र अशा महादेवाच्या पिंडीवरती पाणी अर्पण केलंच पाहिजे, परिणाम होतो. सकाळ झाले की भगवंताचं दर्शनाला जा, मस्तपैकी मंदिरात दोन मिनिटं बसा, दिवस असा प्रसन्न जातो महाराज. भगवंताचे गुणानुवाद कानावर पडले, कान प्रसन्न होतात. काय जीवनात आनंद आहे. सकाळ झाले की भगवंताचं दर्शनाला जा, जा गेलं पाहिजे. आम्हीही जातो, पाणी घेऊन जा, पण भक्ती करायची असेल तर थोडी विचारपूर्वक करा. कोणी काहीही सांगितलं त्याला भक्त भक्ती करू नका आणि आपल्या मनाला पटेल अशी भक्ती करू नका. चार चार वाजता सकाळी उठून थंडगार पाणी महादेवाच्या मंदिरात, गर्दी मातनी तरी गर्दी आते, आई लाईन लागेल रस लाईन, बापरे विचारूच नका तुम्ही. पाय पडायची पद्धती एवढी वेगळी निघून गेली, मी कुठल्याच शास्त्रात वाचलं नाही असे पाय. आमना गावना महादेव बाईसनी दाबी दाबी फुटभर खाली घाल दिना, एवढी कमाल आहे, अवघड कंडिशन आहे. दोन मैत्रिणी जात होत्या पाणी द्यायला भगवंताला अर्पण करण्यासाठी, एक थोडे लवकर चालली गेली, माहिती झाली असं. दुसरी सहा वाजता जायची, ती म्हणे तू आज महादेवाला पाणी अर्पण करायला काय गेली? म्हणे आज मी सकाळीच चारला गेली गेली, मी कोरा महादेव धुवाय म्हणे, कोरा महादेव.
माहिती आहे का कोरा महादेव म्हणजे त्यांना कोणीच पाणी टाकील होणार नाही. असं रातना साडेतीन वाजता तो महादेव माणसं पण मौना म्हणे देवा थंडी वाजी राणी हो, थंडगार पाणी लय तर ज्या आम्हाला दिनभर थंडी वाज, सांगा काहीतरी. भक्ती असावी महाराज, पण व्यवस्थित असलं तर अर्थ आहे. श्रद्धा असावी, प्रेम असावी आणि भगवंत आपल्या अंतःकरणात हृदयात असला पाहिजे. आणि देवाकडे मागताना देवाकडे मागायची गरज नाही, त्याला सर्व करतं. देव तुम्हाला काय आवश्यक आहे ते तुम्हाला देईल, तुम्हाला जे पाहिजे ते देणार नाही, पण तुमच्या ज्याच्यात हित असेल ते देव दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याने जे दिलं ते भरपूर आहे आपल्यासाठी. आपण आज जे जीवन जगतोय ना त्या जीवनासाठी अनेक लोकांचे स्वप्न आहेत की तुम्ही आम्ही जसं जगतो तसं त्यांना जगायला भेटलं पाहिजे, पण भेटत नाही. बरोबर आहे की नाही? तुमच्या पायात बूट नाही म्हणून चिंता करू नका, तुमच्या पायात बूट नाही म्हणून चिंता करू नका. प्रभू परमात्म्याने किती लोकांना पायच दिला नाही, त्यांचा विचार करा आणि जीवनामध्ये समाधानी राहा. भगवंत अपूर्ण पडूच देणार नाही तुम्हाला, सर्व मिळेल. फक्त चांगली मागणी असली पाहिजे. काहीही मागतात, काहीही मागतात विचारू नका. तीन मित्र एकत्र होते, देव प्रसन्न झाला आणि देव समोर आल्यानंतर म्हणे मागार पटपट काय मागायचं तर कोणतं खातं पाहिजे काही नाही, चांगली निवडून आले आपण, फक्त सांगा तुम्ही काय पाहिजे. तर ते दोन उभे राहिले, म्हणे मला थोडं गोरा करा म्हणे, काळा रंग होता, थोडा गोरा करा. ठीक आहे, मस्त केलं त्याला हँडसम, त्याच्या बाब हां <laughs> बरोबर स्मार्ट आहे स्मार्ट. त्याच्या बाजूला दुसरा म्हणे तुला काय म्हणायचं आहे रे, नाही याच्यापेक्षा मला गोरा करा, याच्यापेक्षा सुंदर दिसला पाहिजे. त्या दोघींकडे तिसऱ्याने पाहिलं म्हणे तू काय म्हणणं या या दोन्हीतले मनसारखा काय आकार टाका म्हणे अगो. म्हणजे हाव तो गोरा वैनाच नाही, हाव बुरा वैनाच नाही, हाव बुरा वैनाच नाही, पण यसले काय आकार टाका मारा. काय व्यवस्थित मागितलं पाहिजे. एका माऊलीचं थोडंसं नाक असं छोटंसं होतं दादा, असतं छोटंसं नाक, ते देखा कोण कसं करायना नाव नाही ठेवू कोले कोले, मी त्या मताचा माणूस आहे महाराज, नाव ठेव कोण काहीतरी गुन्हे वाचते, विषयच नाही. आमच्या घरात पाहुणे येणार होते बरं का पुरा दादा, माझ्याकडे लक्ष द्या, पाहुणे येणार होते. आमच्याकडे आमचा भासा असतो, त्या भासाला काय सांगितलं मी, म्हटलं पाहुणे येतील, आदर सत्कार व्यवस्थित कर, व्यवस्थित बोल, पाणी वगैरे दे, फक्त एक काम कर, त्याच्या नाकाबद्दल काही बोलजो नको म्हटलं. त्याच्या नाकाबद्दल बोलायचं नाही, त्याला अगोदर सांगून दिलं. त्याला अशी उत्सुकता लागून गेली, पाहुणे केव्हा घरी येतील बा असं. कोणी दरवाजा वाजवला का तो पुढे, कोणी दरवाजा, अगं मामा हे पाहुणे, म्हटलं हे नाही तू दम मारते एवढ्या वेळेला देणार आहे, तू थोडंसं शांतता घे. जसा दरवाजा उघडला आणि मी सांगितलं हेच ते पाहुणे आहेत. काय मामा तुम्ही काय नाही म्हणत होते, दोन तासापासून याच्या नाकाबद्दल बोलू नको, नाकाबद्दल बोलू नये, यांना तर नाकाचा पत्ताच नाही म्हणे.
तर काका जे सांगेल होतं तेच बोलती ना तू, अशी गोष्ट आहे. नाक छोट छोट होतं त्या माऊलीचं. देवा अरे सर्व लोक मला नाकाबद्दल बोलतात, थोडं नाक मोठं करून दे. आता किती मोठं करते काय सांगितलं नाही जीवन महाराज. आता तो देव आहे, तो देवाला बटना तो काहीच कमी सोडत नाही. जेव्हा नाक लांब केलं त्या ताईचं देवाने, हाय गल्ली मा बटर राहतं त्या घर मग कोणती भाजी शेती बरोबर वाशी लागे मला आठवून बटी बटी त्या घर ना वास भाजी ना वास एवढं नाक. तर असं टणले नाही बा ते आपलं डीजे वाजिरा ना बा बघत ना गाणं चालू आहे बा, असं असं नाचायला जा नाही बा त्या गली मा असं वाटणं फिरान टाइमले टर्न लेवाल्या त्या गली मा जाणं पडे मग तर टर्न बसे एवढं नाक सांगान काम राहणे अमुक अमुक तई राणी बा ती नागपुडी जाई बटी त्या घरले. अरे बाप दरवाजा उघडेल ताई ना हात नाही त्या नाकवाटी दरवाजा उघडी जाय. एवढी मोठी समस्या, एवढं मोठं नाक दिदी ना दिली मोठी समस्या. देव म्हणे का हो एवढं नाक मंदिर मा येता येरा नाही खाली पायरी सुरू आहे तरी तू लोक म्हण नाक बिडी घे, एवढं कोणी नाक देस का विचार तर करत जाय. म्हणे काय कमी कर नाक, बरं कमी कर ते बी सांग नाही. देवनी जवळ कमी कर का नाही, नुसता चार्जर लावाले बुंगरा ठेवा दोन बस मोबाईलचे काहीच राहू देणार नाही डायरेक्ट. तो देव आहे. आधी मी तुमले काय सांगस म्हणा ऐका तुम्ही, देव जर देवाला बटना ना इथलं दी टाकस इथलं दी टाकस की आपल्याकडे लेवावत नाही. पण देव जर लेवाल बटना दादा कितला का होय ना राख रांगोळी ऑल टाइम लागू देत नाही. बरोबर आहे की नाही? म्हणून थोडी शांतता ठेवून चांगलं मागावं. बरं काय मागतात महाराज तुम्ही? बऱ्याच वेळ मागणीवर टाकून दिलं, काहीतरी चांगलं मागावं. मग हो, अपवित्र असणारं मन, चंचल असणारं मन भगवंताच्या चरणावर असावं. मनाचा स्वभाव खूप अवघड आहे महाराज. अर्जुन सांगतात भगवंताला ज्ञानेश्वरीमध्ये, श्रीकृष्ण बोलत तैसेची बोलत आहात तैसेची या मनाचा कीर चपडती स्वभाव गा. ऐसे कैसे होईल का मरकटा समाधी येईल का रहा म्हणतील राहतील महावातू. जसं माकड एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही तसं मन एका ठिकाणी राहू शकत.
मन चंचल चपड जाता येता न लगे वेडा, जाता येता न लगे वेडा, जाता येता न लगे वेडा.
मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळा, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
जाता येता न लगे वेडा.
आहा, बहु चंचल चपड, याच्यासारखं चंचल नाही महाराज. जायला नाही यायला इथं बसल्या बसल्या माणूस मुंबईला जाऊन येतो, बसल्या बसल्या डायरेक्ट. मनाचा स्वभाव सांगू का इथे येते डायरेक्ट ट्रायल करू आपण. हा, मी तुमच्या सर्वांच्या मनाला विनंती करतो, तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही चिंच आणू नका.
डोळ्यासमोर चिंच तर आलीच, पण तोंडाला पण पाणी येऊन गेलं महाराज. खरं आहे का नाही? मन आवरलं जात नाही, मन खूप वाईट आहे महाराज. म्हणून तर आपल्याला बऱ्याच लोकांच्या माध्यमातून ऐकायला मिळतं. बघा, ऐका, मन के हारे हार है, मन के जीते जीत, मन ही मिलावत रामसो मन ही करत फजित. मन के हारे वन गए और मन तज बस्ती माही, कहत कबीर मन लालची यह काही ठहरत नाही. हे कुठेच थांबत नाही, अजिबात ऐकून घेत नाही, त्याला मन म्हणतात. मन कसं आहे, उदाहरण देतो तुम्हाला. लहान मुला मुलासारखं आहे, लहान बाळासारखं आहे. लहान बाळाला ज्या गोष्टीपासून धोका आहे, भीती आहे, ते बाळ तिकडेच जातं. लहान बाळाला अग्नीपासून धोका आहे, लहान बाळाला पाण्यापासून धोका आहे, लहान बाळाला उंच जागेपासून धोका आहे, पण मात्र ते तिथंच जातं. आपल्याला माहिती असेल, एक मिनिटं जर सवलत दिली तर ते लगेच तिथं पोहोचतं. तसं मन आहे. या मनाला जिथं जास्तीत जास्त धोका असणार आहे, जिथं ते अडकणार आहे, हे मन तिकडे जास्त धाव घेतं. मन हे लहान बाळासारखं आहे. मन कसं आहे? मन अत्यंत विचित्र आहे. पांगुड झालो देवा मजना हात ना पाय, बैसलो जयावरी सैराट ते झाले. बरोबर आहे की नाही? कुठेच थांबत नाही, त्याला ब्रेक नाही. पण देवा हे मन माझं चंचल चपळ असणारं मन एकदा जर तुझ्या चरणावरती स्थिर झालं तर ते कुठेही जाणार नाही, आम्हाला गॅरंटी. कसं जाणार नाही? त्याच्यासाठी दोन उदाहरणं अत्यंत कमी वेळेत पुढे चालतो, ऐका. भ्रमर पाहिलाय सर्वांनी, भ्रमर पण भिंगोटा म्हणतो त्याला. त्या भ्रमरामध्ये एवढी शक्ती आहे, किती जरी टणक असलेलं वृक्ष असलं, किती जरी कडक असणारं कठीण असणारं जर लाकूड असलं तरी ते भ्रमर त्याला झाडाला बरोबर पोखरून टाकतो. एवढी ताकद त्या भ्रमरामध्ये. पण तेच भ्रमर जर एखाद्या कमळाच्या पुष्पामध्ये जर पराग वेचायला गेलं, पराग सेवन करायला गेलं, तर ते कमळामध्ये अडकतं आणि टणक असणारा कठीण असणारा जर न मुडणाऱ्या त्या वृक्षाला कोरून टाकणारा तो भ्रमर अत्यंत नाजूक असणाऱ्या त्या पाकळ्यांमध्ये अडकतो आणि संपून जातो. बरोबर आहे की नाही? भ्रमर भेदी कोडी, बरोबर आहे? इतकं हा अत्यंत चांगल्या प्रकारचं ताकद असून सुद्धा तू तिथून निघू शकत नाही. जाणीव तसं चंचल असणारं मन ते अनेक ठिकाणी फिरून सुद्धा कुठे येत नाही. पण भगवंताच्या चरण कमलावरती जर एकदा स्थिर झालं तर तिथून ते हलू शकत नाही. हे त्याच्या मागचं शास्त्र आहे. दुसरी गोष्ट माशी. माशी या विश्वातल्या सर्वच पदार्थांवर बसते. माशी असा कुठलाच पदार्थ सोडत नाही त्याच्यावरती बसत नाही. पण एक पदार्थ असा आहे त्याच्यावरती कधीच बसत नाही आणि त्याच्यावरती ती बसली तर परत उठू शकत नाही. त्याला विस्तव असं म्हणतात. बरोबर आहे? माशी सर्व पदार्थावरती बसते. गुढी दिसायला लाल आहे, विस्तवी दिसायला लाल आहे. माशी गुळावरती बसते पण विस्तवावरती बसत नाही. का? तिला माहिती आहे एकदा जर मी या विस्तवावरती बसले तर मी उठू शकत नाही. तसं पवित्र चंचल असणारं मन भगवंताच्या चरणाजवळ जर एकदा अडकलं तिथून ते परत येत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ते स्थिर झालं पाहिजे आणि संसाराच्या व्यसनातून दूर केलं पाहिजे. संसाराचं व्यसन याचा अर्थ सांगतो. व्यसन असं आहे त्याच्यापासून आपल्याला त्रास आहे, सोडण्याची इच्छा आहे पण सुटत नाही, त्याला संसार असं म्हणतात. सोडण्याची इच्छा आहे पण सुटत नाही, याला व्यसन म्हणतात. संसार अत्यंत दुःखाचा आहे. माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना जाणीव आहे, संसारात कुठेच सुख नाही. माझं जेवढं वय नाही तेवढा तुमचा अनुभव आहे. सर्वांना माहिती आहे संसार कसाचा आहे. संसारात आपलं काहीच नाही. विचारच करण्यासारखी गोष्ट आहे. पती पत्नींचं नेहमी दोन पाच मिनिटात भांडण होईल, त्याचं सुख भेटणार नाही. कोण कुठे कसं आहे संसारामध्ये भांडण करेल तेही सांगता येत नाही. विनोदाने एक मिनिटाचा दृष्टांत सांगतो आणि पुढे चालतो. ऐका, नुकतंच लग्न झालं, दोघी पती पत्नी शहरामध्ये वास्तव्याला गेले. गेल्यानंतर दरवाजाजवळ एक साधू बाबा भिक्षा मागण्यासाठी आले. बाबांनी आरोडी मारली, माई भिक्षा द्या. घरातून आवाज आला नाही, रिस्पॉन्स आला नाही. साधू दोन पावलं परत पुढे चढले आणि पुन्हा विनंती केली, आई भिक्षा द्या. घरातून रिस्पॉन्स आला नाही. दरवाजाजवळ गेले, दरवाजा वाजवला. तिकडनं नुकतंच लग्न झालेली नववधू तिकडनं मुलगी आली. मुलीने हातात भिक्षा घेतली आणि ती भिक्षा देण्यासाठी त्या साधूंजवळ आली. साधूंनी विचारलं, दीदी एवढा उशीर का झाला? न बाबा काही नाही, त्यांचं आणि माझं भांडण चालू होतं. भांडण चालू होतं? म्हणे हो. नुकतंच लग्न झालंय का? म्हणे हो. कशामुळे भांडण आहे? म्हणे बाबा ऐका, लग्नाच्या अगोदर हे मला चंद्रमुखी म्हणायचे, म्हणे चंद्रमुखी. लग्न झालं दोनच दिवस झाले, ज्वालामुखी.